नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आपण हाडाखेड ग्रामपंचायत या ठिकाणी आलो आणि आपल्यासोबत जावीद दादा देखील आहे. भारत सरकार कुटुंब परिवार व ग्रामपंचायतचे ग्रामसेवक देखील या ठिकाणी. आपण बघितलं टोल नाक्याजवळ, महाराष्ट्र टोल नाक्याजवळ तिथे देखील आपली प्रतिक्रिया झाली. आता आपण ह्या ठिकाणी आहोत. यांची काय प्रतिक्रिया हे देखील जाणून घेऊया. दादा, आपली ग्रामसेवक या माध्यमातून आता या तुम्ही ह्या ठिकाणी आले, काय मागणी?
अ, सर, आमची मागणी अशी आहे का जे आपण अ, ग्रामपंचायत मार्फत अ, तलाठी असतो, तलाठी आणि ग्रामसेवक, तर हे यांच्या मार्फत जे काय आम्हाला हक अधिकार भेटायला पाहिजे तो आज आतापर्यंत भेटला नाही आणि भेटत सुद्धा नाही. कारण त्याला दोषी हे तलाठी ग्रामसेवक नाही, यांना दोषी आहे वरच्या लेवलचे. पण अ, आतापर्यंत लँड रेव्हेन्यू रूल्सनं, ट्रेझरी रूल्सनं, संविधानानुसार हे जे बघितलं तर अ, सगळं भारत सरकारच्या नावाने लुटमार, चोरी, डकेती, गुंडागिरी, दादागिरी चालली. ते तसं नाही व्हायला पाहिजे म्हणून आपण अ, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून आपण जो काय हक अधिकार आहे तो वारंवार यांनी लपालपी छपाछपीमध्ये चालव चालवलं. त्याला गुन्हेगार सगळे आहे, त्याबद्दल वाद नाही. पण मी असं म्हणू का बुवा, कोर्ट कोर्ट हे आपलं नाही आणि ज्युडिशियलमध्ये चालवतं हे सगळं. आणि ज्युडिशियल हा केंद्र सरकार आहे आणि नॉन ज्युडिशियलमध्ये भारत सरकार आहे. तर भारत सरकारकडे एक खडको सुद्धा भरला जात नाही आणि हे वारंवार अ, परस्पर अ, ग- कलेक्टर कलेक्टर हा आठ बावन डिपार्टमेंटचा अधिकारी असतो, याच्याकडनं सगळी आपल्याला माहिती भेटायला पाहिजे होती, पण ते सुद्धा भेटली नाही. पण त्यांनी सांगितलं.
दादा, जर आपण म्हणतात की कलेक्टर भवन डिपार्टमेंटचा अधिकारी असतो, मग यांचं काम आहे, स्थानिक जे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आहे यांचं काम आहे की बाबा आमच्या ठिकाणी अशा असा प्रकार झाला. तुम्ही म्हणतात की त्यांना दोषी ते नाही, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, यांचं प्रत्येक गोष्टी सांगण्याचं काम यांचं देखील आहे. काय वाटतं आपल्याला?
तर त्यांनी आता वरच्या लेवलला सांगितलं किंवा नाही सांगितलं तो त्यांचा प्रश्न होता. पण आम्ही जेव्हा वारंवार निवेदन दिलं तर त्याच्यामध्ये असं आम्हाला कळालं की बुवा हे आर्ट बाउंड डिपार्टमेंटचे जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांचं काम असतं. पण त्यांनी सुद्धा आम्हाला पहिले उडवाउडवीचे उत्तर दिले होते. पण आता त्यानंतर हे जे मीडिया समोर जेव्हा आलं आणि मीडिया समोर जेव्हा हे बाहेर पडलं तेव्हा आता सगळे अधिकारी म्हणायला लागले की बुवा हे खरं आहे आणि खरं हक अधिकार भेटायला पाहिजे.
सर, कुठला मुद्दा आहे? हाडाखेड टोल नाक्याचा विषय का काय?
हाडाखेड आरटीओ चेकपोस्ट आहे, लिमिटेड कंपनी आहे आणि ग्रामपंचायत हाडाखेड. कारण रेव्हेन्यू जो आहे, महसूल जो आहे तो इथे भरला जातो, कुठे तलाठी आणि ग्रामसेवककडे. तर त्यांनी त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे होता, पण आतापर्यंत त्यांनी केलेलं नाही.
सर काय सांगणार? दादा म्हणतात की जो डिपार्टमेंट आहे त्यांनी पाठपुरावा केला नाही किंवा आपण केला नाही, काय म्हणणार यावर?
ग्रामपंचायतीमार्फत आपण पत्रव्यवहार त्यांना केला आहे. त्यांचे दोन हजार सतराला एकोणावीसला आपण केले, त्यांचे पत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत.
कधी केलेला?
आणि गावित दादा म्हणतायत त्याप्रमाणे यांनी जेवढे मागणी केली त्याप्रमाणे यांना यांना डॉक्युमेंट पुरवले गेले आपल्या पंचायतीमार्फत.
सर दोन हजार अठरा तर आता दोन हजार चोवीस चालू, एकवीसवी सदी चालू आहे सर, तर आतापर्यंत पत्रव्यवहार असेल, कोट्यावधीचा निधी जो भ्रष्टाचार झालाय त्यावेळेस आपल्याला देखील असं वाटलं नाही की कुठेतरी आपण याची पूर्तता लवकर केली पाहिजे होती.
हो हो हो. ग्रामपंचायत मार्फत आपण ज्या ठिकाणी जे वास्तव्य करतात किंवा जी जागा वापरतात त्या ठिकाणी आपण टॅक्स वसूल करतो. त्या ठिकाणी आपण तो तो अजून दिला नाही.
मग त्या लोकांनी दिला की नाही? मग आपल्याला असं वाटलं नाही कोणा कोणाकडे?
आपण नाही पत्रव्यवहार केला आपण. आपल्याकडे तसे टोल नाक्याजवळ आहेत पत्र आपल्या पत्र तुम्हाला जी फाईल आहेत ना, फाईल यांना पुरवलेली आहे ती फाईल आपण दादांना.
मग त्यांचं काय उत्तर आलं तुम्हाला? सर असं वाटत नाही का जर पत्रव्यवहार केला असेल आणि भारत सरकार कुटुंब परिवार यांच्या कुटुंबावर जर उदरनिर्वाहाचा पर्याय हे आलाय, सरकार फार मोठं आहे, पण जर असंच पत्रव्यवहार झालं तर तुम्हाला असं वाटत नाही काही लोकांची हे देखील होऊन जाईल?
हो,
जर उपासमारीची वेळ आली त्याला जबाबदार कोण असेल? ग्रामपंचायत, ग्रामसेवक की तलाठी? आपण राहणार का?
ते मला सांग नाही नाही मी हे सांगू शकत नाही ना.
मग सर आपलं काम कर्तव्य काय होतं?
गावी दादा तुम्हाला जेव्हा जेव्हा आपलं बोलणं झालं किंवा डॉक्युमेंट तर तुम्हाला पुरवलेले आहेत आपण, बरोबर माझ्या हिशोबाने ते. आणि जे मी सांगतो याप्रमाणे की आम्ही या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. त्या ठिकाणी आमचा काय व्यवहार आहे, त्या ठिकाणी जी इमारत असेल त्याच्यावर टॅक्स बसवणार, घरावर आपण टॅक्स बसवतो तर नाही दिला तो.
त्यांनी दिलाय की नाही? याच्या पुढे आपली काय प्रतिक्रिया असेल त्यांच्यावर?
आम्ही पत्रव्यवहार केलेला त्याप्रमाणे आपण
सर पत्रव्यवहार आपण अठरा पासून करतायत, आणखी करायचं म्हणतात, आता याच्या पुढे काय करणार जेणेकरून हे जे आलेले भारत सरकार कुटुंब परिवाराचं तुमच्याकडे एक आस घेऊन आले, त्या लोकांची आस परत तशीच होईल का फक्त पत्रव्यवहार करून उडवडीचे उत्तर राहील?
हो. हो.
काय असेल तुमची नेमकी भूमिका काय?
मी वरिष्ठां मी वरिष्ठांची या विषयावरती परत मी एक मार्गदर्शन केलं आणि त्याच्यावरती पुढे पुढील निर्णय घेईल या विषयावर.
दादा हे म्हणतात की वरिष्ठांचं आम्ही मार्गदर्शन घेऊ आणि पुढील विषयावर सांगू, जे त्यांनी सांगितलं तोच विषय या ठिकाणी आला. आपण ती काय प्रतिक्रिया?
सर आता कलेक्टर साहेबांनी सांगितलं का सगळं हे तुमचंच आहे असं असं सांगितलं गेलं, इथपर्यंत बरोबर आहे. कलेक्टर साहेबांकडे आम्ही जाऊन आलो, पण आता तलाठी आणि ग्रामसेवक हे जबाबदार राहतील असं माझी इच्छा आहे. कारण कारण लिमिटेड कंपनी आणि आर टी ओ डिपार्टमेंट यांनी जे महसूल वसूल केला आहे तो तो अजूनपर्यंत रेव्हेन्यू डिपार्टमेंटला दिलेला नाही आणि तो भरत पण नाही. मग हा पैसा जातो कुठे?
तुम्ही बघू शकतात आपण हाडाखेड ग्रामपंचायत मध्ये प्रश्न फार मोठा आहे. कोट्यावधीची निधी ही जाते कुठे? भारत सरकार कुटुंब परिवार यांना मिळत नाही.
ग्रामसेवक म्हणतात आम्ही पत्रव्यवहार केले, ते म्हणतात आम्ही वरिष्ठांना विचारू, लिमिटेड कंपनीवाले म्हणतात अ, आम्ही वरिष्ठांना विचारू. मग नेमकं पाणी मुरते कुठे? आणि भारत सरकार कुटुंब परिवाराचे जे अधिकारी आहे, जे कर्मचारी आहे, जे वंचित घटक आहे, त्या वंचित घटकाला न्याय मिळेल का? का यांना आंदोलन करावं लागेल? परंतु हे न्यायालयामध्ये जावं लागेल. लवकरात लवकर शासनाने या गोष्टीकडे दखल द्यावी, अन्यथा जे जे अधिकारी याच्यामध्ये असेल त्यांना सस्पेंड करावं व त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांच्यावर प्रमाणे गुन्हा दाखल देखील करावा. कॅमेरामॅन बाप्पू आयरेसो, जानी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.